ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वाढदिवस साजरा करण्यासाठी काही अल्पवयीन मुलांनी एका अज्ञात व्यक्तीचं अपहरण करून त्याची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. kopargaon तालुक्यातील chasnali मध्ये हा प्रकार घडलाय. 8 जूनपासून बेपत्ता असलेल्या ganesh chhattar यांचा मृतदेह nandur khi budrukमध्ये आढळून आला होता. ganesh chhattar यांचा मोबाईल या अपहरणकर्त्यांनी चोरला होता. हा मोबाईल अपहरणकर्त्यांनी सुरू करताच हत्येचा उलगडा झाला. ganesh chhattar हे रस्त्यानं पायी जात असताना त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांना उसाच्या कांडक्यानं आणि हातांनी मारहाण करून त्यातील एकानं त्यांचा गळा दाबला. त्याचवेळी 2 जणांनी चाकूनं त्यांच्यावर हल्ला करत त्यांचा खून केल्याचं अपहरणकर्त्यांनी कबूल केलंय.